आदरणीय उत्तमराव मनगटे यांच्या सेवापूर्ती कार्यक्रमाच्या निमित्तानं आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय भाऊ, ज्यांच्या हस्ते सरांचा या ठिकाणी सत्कार झाला, या संस्थेचे चेअरमन आदरणीय नानासाहेब, ज्यांचं या संस्थेसाठी पूर्ण आयुष्य आणि मोठं योगदान आहे आदरणीय विटी नाना, सन्माननीय मंचावर बसलेले आमचे सर्व मित्र, ज्यांना आपण या ठिकाणी निरोप देतो आहोत ते मनगटे सर, सर्व आप्तगण, नातेवाईक, मित्र परिवार आणि खास करून या कार्यक्रमासाठी एका मुख्याध्यापकाच्या निरोप समारंभासाठी सर्व पत्रकार जे उपस्थित आहेत ते सर्व पत्रकार बंधू भगिनी आणि मित्रांनो, सर्वप्रथमतः तर आपण या ठिकाणी चौतीस वर्ष आपली सेवा अखंडित या ठिकाणी पार केली, त्याबद्दल आपल्याला या ठिकाणी सुयश चिंतितो, आपलं अभिनंदनही करतो. खरं तर नोकरीमध्ये सर चौतीस वर्ष सही सलामत सेवा होणं खूप कमी कर्मचाऱ्यांच्या भाग्यात त्या ठिकाणी येतं. शिक्षकी पेशामध्ये तर ते येतच, पण जे आमच्या स्थानिक स्वराज्य संस्थांचे कर्मचारी आहेत त्या कर्मचाऱ्यांना तर कधी ना कधी त्या ठिकाणचा ब्रेक लागतच असतो. पण सरांच्या बाबतीत तसं झालं नाही. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये शिक्षणही घेतलं, घराची वाटचालही त्या ठिकाणी केली, पण आपण जी कर्मचारी म्हणून या ठिकाणी नोकरी निभावतो ती अतिशय प्रामाणिकपणे मनगटे सरांनी या ठिकाणी निभावली. या आश्रमशाळेचं मुख्याध्यापक होणं किंवा इथे शिक्षक म्हणून नोकरी करणं, वायन पाटील सरांनी सांगितलं तितकं सोपं नाही. खरं आहे ते. चोवीस तास आपण बघतो बाकीच्या शाळांमध्ये आठ घंटे ड्युटी करून आपण त्या ठिकाणी मोकळं होतो, पण या निवासी ज्या शाळा आहेत या शाळांचे खूप मोठे प्रॉब्लेम आहेत आणि ते प्रॉब्लेम सही सलामत सोडवत या ठिकाणी मनगटे सरांनी अतिशय चांगल्या पद्धतीचं काम केलं. भाऊ, आपण काही अपेक्षा या ठिकाणी व्यक्त केल्या, या शाळेचे वॉल कंपाऊंड झाले पाहिजे. आपण त्याही शाळेला वॉल कंपाऊंड मंजूर केलं होतं, त्याला काही तेहतीस लाख रुपयाचा निधी मंजूर केला होता, ते ग्रामपंचायतीच्या दुर्लक्षामुळे ते होऊ शकलं नाही. पण आपण निश्चितपणे या ठिकाणी भाऊंना सांगून, आता तर आपला काय प्रवेशच झाला आहे, त्यामुळे आपल्याला ते टेन्शन नाही, आपण आता सत्तेत आहोत. पण सर आता सरांनी काही अपेक्षा आमच्याकडनं व्यक्त केल्या. खरं तर तिकडे पी पी पाटील रिटायर झाले, इकडे मनगटे सर रिटायर झाले, आता आम्हाला चोवीस घंटे चोवीस तास कार्यकर्ते या ठिकाणी उपलब्ध झालेले आहेत. भाऊ निश्चितपणे मनगटे सर आपला अर्ध्या पगारावर जे काम चालणार आहे, पण आपण आता पूर्ण वेळ म्हणून त्या ठिकाणी कार्यकर्ता म्हणून असाल, निश्चितपणे आपल्याला आपला यथोचित मान सन्मान, एक चांगल्या पद्धतीचं पद आपल्याला या ठिकाणी देऊन, खरं तर एक चांगले कार्यकर्ते, प्रामाणिक कार्यकर्ते आणि सर्वांना सोबत घेऊन कार्यकर्ते जर पक्षाला मिळत राहिले तर ते चांगल्या पद्धतीचं कामकाज त्या ठिकाणी होतं. बोलण्यासारखं खूप आहे, पण सर या ठिकाणी आपल्याला उशीर झालेला आहे.
पी पी सरही तिकडे रिटायर झाले आणि आता मला वाटतं दोन ऑगस्टला सर तुमची पाळी आहे. तुम्ही आता या ठिकाणी कार्यकर्ता म्हणून पूर्ण वेळ भाऊंसोबत काम केलेलंच आहे, म्हणून तुम्हाला आता बाकीच्या गोष्टी आम्हाला काही सांगायचं नाही. पण आपण एक चांगल्या पद्धतीचा सक्रिय कार्यकर्ता म्हणून भाऊच्या पाठीमागे आता तुम्ही जसे उभे राहिले तसं आता आमचंही कर्तव्य या ठिकाणी निश्चितपणे असणार आहे की भाऊंच्या पाठीमागे आम्ही तर आता कर्तव्य आमचं निश्चितपणे त्या ठिकाणी पार पाडणार आहोत. एक चांगल्या पद्धतीचं पीटीसीचा कारभार आपला या ठिकाणी चालत असतो. सर, आपण अनेक संस्था पाहिल्या, सगळे संस्थाचालक आपण तालुकाभरात पाहिले, पण पीटीसी सारखी संस्था आपल्या जिल्हाभरात नाही. कोणत्याही कर्मचाऱ्याला कुठलाही त्रास न देता अत्यंत चांगल्या पद्धतीने त्या कर्मचाऱ्याला एकदा सामावून घेतलं की त्याच्या सगळे ऑफिशियल बाबी आपोआप त्या ठिकाणी संस्था म्हणून त्या ठिकाणी पूर्ण करते. यांची एक पूर्ण टीमच त्या ठिकाणी काम करत असते. म्हणून मी बघतो भाऊ, जिल्हा परिषदेला जिल्हाभराच्या अनेक शिक्षकांचे काम आम्ही शिक्षण विभागात त्या ठिकाणी करत होतो, पण एकही पीटीसीचा कर्मचारी आमच्यापर्यंत फोन केला नाही की माझा कुठे पगार बिल अडलं, की मला कुठे काही प्रॉब्लेम झाला, का माझं काही आरोग्याचं बिल अडलं, असं कधीच या ठिकाणी जाणवलं नाही. आणि त्याचं गमक सगळं या आदरणीय भाऊ असतील नाना यांना या ठिकाणी जातं. एक मोठा परिवार पीटीसीचा या ठिकाणी आहेत आणि मनगटे सरच नाही, अनेक गरिबांची मुलं या ठिकाणी शिक्षक म्हणून घेतलेत, त्यांचीही मुलं आता त्या ठिकाणी काम करतायत. दुसऱ्या तिसऱ्या पिढीमध्ये पीटीसीला जोडलेले सहारे एक मोठा परिवार या ठिकाणी आहेत आणि या परिवारामागचं सगळं श्रेय या दोघं भावांना या ठिकाणी जातं. निश्चितपणे अशाच पद्धतीची सेवा पीटीसीने या ठिकाणी करावी आणि आदरणीय मनगटे सरांना या ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि सर, आता काळजी करू नका. मागच्या वेळेस कसं होतं, तुम्हाला अडचण होती की मी खाली उभा राहिलो वाघ सर, की हे सर इकडे मित्र आणि तिकडे पक्ष, तिकडे संस्था, अशा क्रिटिकल परिस्थितीत त्या टायमाला असायचे. पण आता ती पाळी नाही. खरं तर मनगटे सरांचा सत्कार आम्ही आता भाजपचा रुमाल टाकूनच मी करणार आहे, म्हणून सर तुम्ही घाबरू नका. कारण काय आहे की एक चांगल्या पद्धतीचा कर्मचारी तसा कम कार्यकर्ता या ठिकाणी आपल्याला मिळाला पाहिजे, म्हणून या पक्षवाढीच्यासाठी आपण निश्चितपणे त्यांना सामावून या ठिकाणी घेणार आहोत. खूप बोलण्यासारखं आहे. सरांना पुन्हा एकदा या ठिकाणी शुभेच्छा देतो. खरं तर स-, सरांच्या सेवापूर्तीला आई या ठिकाणी आहेत, हे मोठं भाग्य आहे. मनगटे परिवाराचं भाऊ, मोठे भाऊ या ठिकाणी बसलेले आहेत, त्यांनी हा परिवार घडवत असताना सगळ्यांना सोबत नेलं. भाऊ, या परिवाराची अत्यंत दयनीय परिस्थिती होती, तुम्हालाही चांगलं त्या ठिकाणी माहिती आहे. पण आता या सगळ्या गोष्टीनं जेवढे मनगटे सर नोकरी लागून त्या ठिकाणी व्यवस्थित आहात, त्याहीपेक्षा जास्त हे भाऊ कष्ट करून या ठिकाणी अत्यंत चांगल्या परिस्थितीत या ठिकाणी आहेत. समाजाशी सगळं एकरूप असलेलं हे कुटुंब आहे. आणि आता तर आता बाकीचं काही टेन्शन नाही, सगळे मुलं या ठिकाणी शिकतायत, मुली शिकतायत, डॉक्टर होत आहेत, म्हणजे एक चांगल्या पद्धतीची गोष्ट या परिवाराच्यासाठी आहे. या ठिकाणी सरांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.